नमस्कार मैत्रिणींनो, तर मी सुशीला Silai courseमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग बऱ्याच दिवसापासून आपले रेग्युलरली असे कंटिन्यू व्हिडिओ येत नाही, तर तुम्हाला माहितीच आहे आपले ऑनलाईन क्लासेस हे आपण चालू केलेले आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मी थोडीशी जास्त बिझी आहे, तर वेळ कमी मिळतो, त्याच्यामुळे आपले इकडे व्हिडिओ हे साधारणतः थोडेसे कमी येतात. तर आता सीझन आपला चालू झालेला आहे दिवाळीचा, तर बऱ्याच ताईंना Katori ब्लाऊजचे कटिंग करायचे आहेत, तर ताई 36 साईजचं कटिंग टाका. तर या ठिकाणी आपण आज Katori ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत 36 साईजचं, आणि त्याचं ब्लाऊजचं संपूर्ण टिचिंगसुद्धा आपण बघणार आहोत. तर इथे आपल्याला व्हिडिओ कुठे स्किप न करता एंडिंगपर्यंत बघायचं आहे. आता बऱ्याच ताईंच्या मला अशा कमेंट्स आल्या होत्या की ताई, आता मला एका ताईचं जेव्हापासून मी यूट्यूबला आपला नंबर दिलेला आहे तेव्हापासून काय ना बऱ्याच ताई मला कधी कधी बाय चान्स एखादा कॉल करतात, रिसीव्ह झाला तर मला म्हणतात की इथे आपला मेसेजसुद्धा करतात पर्सनली की आमची जी योगपट्टी असते ती फुल बस्टवरती चढते, म्हणजे छातीवरती चढते. तर का असं होतं, आम्ही इतकं छान पेपर म्हणजे कटिंग करतो किंवा ब्लाऊज स्टिचिंग करतो किंवा आम्ही दुसऱ्यांकडे पण शिवून बघितलेले टेलर वगैरे कडे, तर तरीसुद्धा हा प्रॉब्लेम येतो. तर असं का होतं? तर बघा मैत्रिणींनो, इथे मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं याचं रिझन पण सांगणार आहे. आज आपण स्टेप बाय स्टेप पद्धतीने कटिंग बघून घेऊया. तर बऱ्याच वेळा आपण ज्यावेळेस Paper cutting करतो ना, तर आपली जी उंची असते बॅक साईडच्या उंचीपेक्षा आपली ब्लाऊजची जी उंची असते बॅक साईडची ही कमी असते आणि फ्रंट साईडची उंची ही आपली जास्त असते. आता पुढच्या भागाची उंची का जास्त असते त्याचं रिझन सांगते की आपला हा इथे फुल बसचा उभार असतो, आपली पूर्ण बॉडी जी असते ही प्लेन पुढच्या भागात नसते, बॅक साईडला पूर्ण प्लेन असते, त्याच्यामुळे उंची ही आपली बॅक साईडची कमी असते. आणि पुढच्या भागाची उंची मोजताना इथून आपण हा टेप पकडला तर इथपर्यंत लोअर बस्ट येतो, त्याच्या खाली आपण आपली योगपट्टी येते. तर लोअर बस्टपर्यंत तुमचं काय असतं, कटोरीचं मेजरमेंट असतं आणि त्याच्या खाली योगपट्टी असते. तर पुढच्या भागाची उंची कमीत कमी फुल बस्टच्या उभारनुसार काय असते, चेंजेस होत जाते. तर इथे बघा फुलबस्टनुसार हे पुढच्या भागामध्ये जसं की आपण रेग्युलरली उंची घेतो, उंची अधिक 1 Inch बरोबर, तर ही रेग्युलर आपण उंची घेत असतो. त्याच्यानंतर आपण काय करतो, मेजरमेंट टाकताना उंची अधिक 1 इंचानेच आपण मागचा आणि पुढचा भाग कट करून आणि ब्लाऊज स्टिचिंग करतो. मग अशा वेळेस तुमची योगपट्टी छातीवरती चढते, कटोरी तुम्हाला व्यवस्थित बरोबर बसत नाही. मग त्याच्यासाठी काय करावं लागतं, पुढच्या भागामध्ये आपल्याला कटिंग करताना पुन्हा मार्जिन ही जास्त वाढवावी लागते. मग ती मार्जिन तुम्ही पुन्हा एक्स्ट्रा त्याच्यामध्ये अर्धा Inch वाढवा, पाऊण Inch वाढवा, 1 Inch वाढवा, हे छातीच्या उभारनुसार तुम्हाला वाढवायचं आणि कटिंग करायचं आहे. ते कसं करायचं, तिथे आपल्याला उभा टक्स सुद्धा लक्षात घेऊन आणि कटिंग करावं लागतं. त्याच्यानंतर त्याच पद्धतीने आपल्याला उभा टक्स लक्षात घेतला की लगेच 12वा 13वा भाग म्हणजे जो इथे आपण वापरतो तो आपल्याला इथे वापरावा लागतो. तर ते कसं कटिंग करायचं किंवा कसा वापरायचं ते आपण इथे डिटेलमध्ये बघणार आहोत. तर इथे व्हिडिओ कुठे स्किप करू नका, एंडिंगपर्यंत. ह्या व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी तुम्हाला जी योगपट्टी तुमची फुल बस्टवरती चढते तर त्याचं सोल्युशन 100% मिळणार आहे. तर तुम्ही नक्कीच इथे व्हिडिओ बघा एंडिंगपर्यंत, त्याच्याशिवाय समजणार नाही. आणि संपूर्ण हा ब्लाऊज Paper cutting आपण इथे बघणार आहोत, त्याच्यानंतर डायरेक्ट ब्लाऊज स्टिचिंग बघणार आहोत. तर चला इथे जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. आता सर्वप्रथम इथे आपण Katori ब्लाऊजचं कटिंग करणार आहोत. तर ह्या ठिकाणी आता इथे आपल्याला काय करायचं, पूर्ण उंची घ्यायची. तर आता पूर्ण उंची इथे कस्टमरची डायरेक्ट मी उंची इथे मेजरमेंट डायरेक्ट टाकणार आहे. तर पूर्ण उंची इथे आपली 13.5 आहे. ओके, तर मी इथे संपूर्ण 1 Inch त्याच्यामध्ये प्लस करणार आहे. हे रेग्युलर आपलं मेजरमेंट असणार आहे. तर 14.5 इंचावरती आपण प्रॉपर इथे मार्किंग करणार आहोत. बघा ह्या पद्धतीने मार्किंग करायचं आहे आपल्याला, सरळ लाईन ही ड्रॉ करायची आपल्याला.
ओके, ह्या पद्धतीने आपण सरळ लाईन ही ड्रॉ करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता बॅक साईडचा जो आपला गळा आहे, सर्वप्रथम आपण पाठीमागचा भाग कट करतोय. तर पाठीमागचा गळा आपल्याला इथे म्हणजे पट्टी ठेवायची. पट्टी ही किती म्हणजे जेणेकरून आपले ह्या ठिकाणी बघा 3 इंचाची पट्टी आपल्याला तयार ठेवायची आहे. तर 3.5 इंचावरती आपण मार्किंग केला. तर आपल्याला कस्टमरने 10.5चा गळा सांगितला आहे, तर त्याच्यामध्ये आपण अर्धा Inch पुन्हा प्लस करूया, म्हणजे 4 इंचाचं 3.5 इंचाची पट्टी तयार होऊन म्हणजे गळा त्यांनी ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही 10.5चा आपल्याला इथे गळा घ्यायचा. 10.5चा आपला गळा असणार आहे. ओके, बॅक साईडचा आपला गळा कितीचा आहे, 10 इंचाचा. 10 इंचाचा गळा आहे. तर आपलं जे शोल्डर असणार आहे ते शोल्डर इथे किती आहे, तर आपलं जे अपर चेस्ट आहे 36 आहे, 36 अपर चेस्ट आहे. तर त्याच्या हिशोबाने आपलं जे शोल्डर आहे कस्टमरचे ह्या ठिकाणी आपण घेतलेले आहे 15 Inch. 15चं निम्म इथे किती येतं 7.5. 7.5 मधून तुम्हाला इथे मायनस करायचं आहे, ते म्हणजे किती बघा ह्या पद्धतीने मायनस करायचं. 7.5 मधून तुम्ही कमीत कमी इथे आता तुमचा गळा हा किती पसरट आहे त्याच्यावर तर 2.25 Inch किंवा 2.5 Inch तुम्ही इथे मायनस करायचंय. तर मी 2.25 Inch काय केलं इथे मायनस केलं, तर माझं शोल्डर किती आलेलं आहे 5.25 Inch. 5.25 इंचावरती मी मार्किंग केलं, ह्या बाजूला पण 5.25 इंचावरती मी मार्किंग करणार आहे. अशा पद्धतीने वरती लाईन घेणार आहे मी 6 इंचावरती. अशा पद्धतीने 6 इंचावरती मार्किंग करायचं आणि आपल्याला काय करायचं सरळ लाईन ही ड्रॉ करून घ्यायची. आता ही मायनस करण्याची पद्धत प्रत्येक गळ्याच्या उंचीनुसार ही वेगवेगळी असते. ओके, या पद्धतीने 10चा गळा असेल तर 2.25 किंवा 2.5 Inch आपण हे मायनस करत असतो. शक्यतो 2 Inch आपल्याला मायनस करायचं, सॉरी शक्यतो आपल्याला 2.25 Inch मायनस करायचं आहे. आता आपण काय करणार आहोत, आर्महोलचा शेप देऊन घेणार आहोत. क्रॉस बॅक अर्धा Inch घ्यायचंय तुम्हाला आणि त्याच्यानंतर इथून आपल्याला काय करायचं, हा शेप 1 इंचावरती द्यायचा आहे. बॅक साईडचा शेप आपण 1 इंचावरती देणार आहोत आणि ह्या पद्धतीने राऊंड शेप देऊन घेणार आहोत. आता राऊंड शेप देताना अशा पद्धतीने हा शेप द्यायचा आहे. बघा ह्या पद्धतीने आपण शेप दिला. हलकसं इथे हा पॉइंट आहे ना अशा पद्धतीने आतून घ्या, ही गोलाई थोडक्यात आतून घ्यायची अशा पद्धतीने. ठीक आहे, या पद्धतीने आपण शेप घेतला. बॅक साईडच्या गळ्याची आता रुंदी टाकून घेऊया, मग त्याच्यानंतर छातीचं मेजरमेंट टाकणार आहोत. तर इथे आपला 10.5चा गळा असणार आहे तयार, सॉरी 10चा आपला गळा तयार असणार आहे. तर 10.5 इंचावरती आपल्याला मार्किंग करायचं, सरळ लाईन आपल्याला ही ड्रॉ करायची आहे. त्याच्यानंतर 2.25 इंचावरती इथे मार्किंग करू शकता किंवा 2.5 इंचावरती. तर वरची गळा रुंदी तुम्हाला किती ठेवायची ते त्याच्यावर डिपेंड तुम्हाला कशावर डिपेंड असते. शोल्डर पट्टी तुम्हाला इथे किती ठेवायची, तर शोल्डर पट्टी इथे आपल्याला ठेवायची ती म्हणजे 2.25 इंचाची तयार ठेवायची. त्याच्यामध्ये 0.75 Inch ऍड केला शिलाई मार्जिनसाठी, तर इथे आपला किती आलेलं आहे या पद्धतीने बघू शकता. इथे 3 Inch तर 2.25 इंचाची गळा रुंदी आलेली. या बाजूला आपल्याला काय करायचं 2.5 इंचावरती मार्किंग करायचंय आणि ही लाईन अशा पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचंय. बॉक्स तयार केल्यानंतर हलकसं नॉर्मल या पद्धतीने थोडंसं बाहेरून शेप देते मी, कारण त्या कस्टमरला थोडासा असा गोलवा शेप इथे जास्त नको पाहिजे ह्या ठिकाणी, म्हणजे चंद्रासारखा थोडासा हा शेप दिसणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी मग ह्या पद्धतीने ट्रिक्स तुम्हाला वापरायची. या पद्धतीने आपण मार्किंग केलं. आता आपल्याला छातीचा मेजरमेंट टाकायचा. छातीचा मेजरमेंट इथे किती आहे? 36. अप्पर चेस्ट आपले किती आहे? 36 आहे. 36चा चौथा भाग किती येणार आहे? 9 Inch. 9 Inch. तर ज्यावेळेस आपण इथे टक शिवणार तर हा थोडासा हलकासा गळा हा पसरून जाणार आहे, म्हणून मी 9 इंचामध्ये 2 लाईन हे मायनस करते. 2 लाईन मायनस करते आणि 1.5 Inch आपल्याला काय करायचंय या ठिकाणी मार्जिन घ्यायचंय. हवं असेल तर तुम्ही परफेक्ट इथे चौथा भाग आपला किती येणार आहे? 10. 10 वर 36चा चौथा भाग किती येणार आहे? 9 Inch. तर 9 इंचावरती प्रॉपर तुम्हाला इथे मार्किंग करायचं. ठीक आहे. आपला गळा हा पाठीमागचा 10.5चा आहे. त्याच्यानंतर कमरेचं मेजरमेंट घेणार आहोत. थोडंसं इथे आपली मिस्टेक झाली तिथे हे बघा, 36चा चौथा भाग 9 Inch घेतलाय आपण, तर 9 इंचावरती प्रॉपर तुम्ही मार्किंग करू शकता. कमरेचं मेजरमेंट घेणार आहोत. आता इथे कंबर जो आपला असणार आहे तो म्हणजे 7.75 Inch. 7.75 Inch माझं इथे कंबर आलं. त्याच्यानंतर 1 Inch टक्स आणि 1.5 Inch मार्जिन. या पद्धतीने मार्किंग केलं आपण आणि फिटिंगची लाईन ही आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे. बघू शकता. त्याच्यानंतर हा जो राऊंड आहे तो 2 लाईनने खाली जाऊ द्यायचा, हे कंपल्सरी तुम्हाला घ्यायचंय. आर्मोल राऊंड मोजून बघणार आहोत. आर्मोल राऊंड आपला 8.5 येते. या पद्धतीने लाईन आपल्याला ड्रॉ करायची आणि आर्मोल राऊंड मोजून बघायचंय. बघा एक लाईनने थोडंसं हलकंसं कमी येतोय, मग थोडंसं राऊंड हा थोडासा खालच्या बाजूने वाढवून घ्या. ठीक आहे. आता परत मोजून बघूया आपण. तर आपला इथे आर्मोल राऊंड हा परफेक्ट येतोय. अशा पद्धतीने काय करायचं तुम्हाला मेजरमेंट घ्यायचंय. आता इथे टकची मार्किंग करा. या पद्धतीने टकची मार्किंग करण्यासाठी 4.5 Inch उंचीवरती आपल्याला मार्किंग करायचंय. टक्स दोन्ही बाजूला अर्धा अर्धा Inch, 1 इंचाचा संपूर्ण टक्स आपल्याला इथे घ्यायचंय. आणि त्याच्यानंतर इथे क्रॉस मध्ये अर्धा Inch वरती हे कंपल्सरी ऑल साईज मध्ये आपल्याला कट करायचंय. आता इथे आपल्याला शोल्डर स्लोप 2 लाईन देणार आहे, जास्त नाही देणार आहे, कारण खूप जास्त डीप गळा नसणार आहे. या पद्धतीने आता आपण इथे काय करणार आहोत, बॅक साईडचं कटिंग करून घेणार आहोत. आता सर्वप्रथम जर तुमचं ह्या पद्धतीचं मेजरमेंट असेल, आता इथे आपली अपर चेस्ट आणि फुल बस्ट सेम असणार आहे. बघा ह्या पद्धतीने मार्किंग केलं गळ्याचं, आपण नंतर मार्किंग करूया. आता फ्रंट साईडचं आपण कटिंग करणार आहोत आणि आपण लगेच ब्लाऊज पीसावरती कट करून घेणार आहोत मार्किंग करून. तर मार्किंग कसं करायचं बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेले आहे, त्या पद्धतीने तुम्हाला मार्किंग करायचंय. सर्वप्रथम आता ह्या कस्टमरचं जे फुल बस्ट आहे 36च मेजरमेंट आलेलं आहे त्यांचं, परंतु छातीचा उभार जास्त आहे आणि त्यांनी जे ब्लाऊज शिवून घेतलेले आहे दुसऱ्यांकडनं, तर त्यांची जी योगपट्टी आहे ती छातीवरती चढते. तर ब्लाऊज बॅक साईडने अगदी ओके बसतो, परंतु फ्रंट साईड तर त्यांच्या प्रत्येक कस्टमरकडे काय होतं ना, म्हणजे प्रत्येक टेलरकडे ते ज्यावेळेस ते प्रत्येक टेलरकडे ब्लाऊज टाकतात तर त्यावेळेस बरेच वेळा त्यांचा जो योगपट्टीचा भाग आहे तो फुल छातीवरती चढतो. तर मग आपण इथे काय करणार आहोत, बॅक साईड पेक्षा पुढच्या भागामध्ये थोडीशी उंची ही वाढवून घेऊया. तर इथे बघा आपण पूर्ण उंची आपण किती घेतली होती इथे 13.5, त्याच्यामध्ये किंवा तुम्ही ह्या पद्धतीने मार्किंग केलं तरी चालेल. हे बघा इथे मी अशा पद्धतीने ठेवलं, हे मार्किंग केलं, अशा पद्धतीने मार्किंग करा किंवा तुम्ही सरळ स्केलच्या साहाय्याने इथे हे बघा. तर याच्या खाली आपल्याला काय करायचं, अर्धा Inch पुन्हा प्लस करते मी, किंवा तुम्ही 0.75 Inch पण करू शकता. चला ठीक आहे, आपण इथे 0.75 Inch करूया आणि सरळ लाईन ही ड्रॉ करायची आपल्याला. इथे आपल्या तिरकसमध्ये कट केलं तर लक्षात ठेवायचंय, या पद्धतीने पुढच्या भागामध्ये थोडक्यात आपण एक्स्ट्रा वाढवून घेतलेले. थोडीशी कटिंग इथे मी तुम्हाला ज्यावेळेस तुमचं फुल बस्टवरती तुमची योगपट्टी चढत असेल तर त्यावेळेस पुढच्या भागामध्ये थोडीशी उंची वाढवत चला. आता इथे शोल्डर आपल्याला सेम घ्यायचं 5.25 Inch, बॅक आणि फ्रंट. 10चा आणि 9चा गळा असेल तर सेम शोल्डर ठेवायचा आहे. 5.25 इंचावरती मार्किंग केलं, त्याच्यानंतर उंची आपण इथून घेणार आहोत. उंची किती आहे आर्मोल लाईनची, ती म्हणजे 6 Inch, लक्षात ठेवायचंय. 6 इंचावरती मार्किंग केलं, त्याच्यानंतर ही लाईन अशा पद्धतीने ड्रॉ करून घ्यायची. त्याच्यानंतर क्रॉस इथे आपल्याला हे कंपल्सरी द्यायचंय. आता बॅक साईडचा 1 इंचावरती आपण सेप दिला होता, तर इथे 0.75 इंचावरती किंवा तुम्ही 0.75 इंचावरती शक्यतो द्या, जास्त खोलगट पण नका देऊ. या पद्धतीने काय करायचं, राऊंड देऊन घ्यायचंय. राऊंड दिल्यानंतर आता इथे आपले जे शोल्डर आहे तो किती आपण संपूर्ण शिलाई मार्जिन घेतला 3 Inch, तर गळा रुंदी इथे आली होती आपली 2.25 Inch. पुढचा गळा जो असणार आहे तो आपला 6.5चा तयार असणार आहे, तर त्याच्यामध्ये अर्धा Inch प्लस करणार आहोत, तर 7 इंचावरती आपण मार्किंग करणार आहोत. शिलाई शोल्डर मध्ये जाणार आहे त्याच्यामुळे. आणि इथे आपण 2.5 इंचाला एक लाईन थोडीशी जास्त घेतली, थोडंसं नॉर्मलचं पसरट गळा ठेवणार आहे, खूप जास्त पण नाही ठेवायचा. 2 लाईन इथे पण सेम तसंच आपल्याला क्रॉस बॅक क्रॉस गळ्याकडे उतार शेप द्यायचा आहे. त्याच्यानंतर हा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. बघा खूप सुंदर अशा पद्धतीने या पद्धतीने काय केलं आपण राऊंड शेप देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं, साधारणतः उभा टक्स तुमचा कितीचा आहे, तर full bust upper chest same आहे, हे आहे आपला upper chest. Okay, upper chest आपलं किती आहे 36, फुल बस्ट पण माझा किती आहे 36 आहे, तर 36चा चौथा भाग किती आला 9 Inch. ओके, तर त्याच्यामध्ये आपण 1 Inch ऍड केलं तर 10 इंचावरती आपल्याला मार्किंग करायचं. 10 इंचावरती मार्किंग केल्यानंतर इथे आपल्याला आता समजा एखाद्या कस्टमरची हाईट जास्त असेल तर अशा वेळेस त्याच्यामध्ये 1.5 किंवा 1.25 Inch तुम्ही ऍड करू शकता. आता इथे कस्टमरची जास्त हाईट नसल्यामुळे मी ह्या पद्धतीने मार्किंग केलं. आता इथून आपल्याला काय करायचंय, साधारणतः बघा ह्या पद्धतीने तुम्ही 12वा किंवा 13वा भाग घेऊ शकता. तर कुठून 12वा 13वा भाग घ्यायचा इथून, तर 36चा इथे 12वा भाग घेतला तर तो 3 Inch येतो ह्या पद्धतीने. तर 3 इंचावरती आपण मार्किंग केलं. आता हे प्रत्येकाच्या मापानुसार वेगवेगळं येणार आहे. या पद्धतीने मार्किंग केलं आपण. तर ही जी अंतर आहे आपलं हे किती आलंय 2.25, हे 2.25 Inch काय झाली आपली योगपट्टी तयार झाली. आता आपला जो कटोरीचा फॉर्म्युला असणार आहे 36, 36 ला आपल्याला 6 ने भागायचंय, म्हणजे किती इथे आपण कॅल्क्युलेट करूया.
36 भागिले, आता सर्वांकडे कॅल्क्युलेट असेल किंवा मोबाईलवरती केलं तरी चालेल, 6 केलं तर इथे उत्तर जे आलं 6 आलं. त्याच्यातून आपण अर्धा Inch किंवा तुम्ही 2 लाईन वजा केलं तरी सुद्धा चालतं. अर्धा Inch वजा केलं तर इथे 5.5 येतं. 5.5ची आपण इथे कटोरी घेणार आहोत. ओके, तर कटोरीचं मेजरमेंट इथे टाकायचं आपल्याला 5.5. इकडे पण 5.5 इंचावरती एक मार्किंग करून घ्या, सरळ लाईन ही ड्रॉ करून घ्या या पद्धतीने. आता इथे आपल्याला काय करायचं, 1 Inch वरती जायचंय, त्याच्यानंतर पुढच्या आर्महोल पासून 2.5 Inch या आतमध्ये आणि इथे काय करायची, अशी तिरकस लाईन ही ड्रॉ करायची आहे. हलकसं वरच्या बाजूने थोडक्यात गोलाई दिली तरी सुद्धा चालेल आणि ह्या पद्धतीने तुम्हाला शेप देऊन घ्यायचा आहे. इथे 1 Inch, 0.75 Inch, अर्धा Inch अशा पद्धतीने आवडीप्रमाणे शेप द्या. त्याच्यानंतर याचा सेंटर काढायचा आहे. सेंटर नाही पण दिला तरी सुद्धा चालतंय, नंतर दिला तरी सुद्धा काही प्रॉब्लेम नाही. ह्या पद्धतीने आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. हलकसं तुम्हाला काय करायचं, इथे नॉर्मलचं गोलाई देऊन घ्यायची, खाली 2 लाईन येऊन आल्यानंतर आपण बॅक साईडला अर्धा Inch कट केलं होतं, ते अर्धा Inch इथे कट करायचं आपल्याला. बघा ह्या पद्धतीने आपण हे कट करणार आहोत अर्धा Inch. या पद्धतीने मार्किंग केल्यानंतर आपल्याला काय करायचंय, फ्रंट बाजूला आपल्याला कटोरी आणि योगपट्टी पुन्हा दुसऱ्या पेपरवरती वाढवायची असते. सर्वप्रथम आपण इथे कमरेचं मेजरमेंट टाकून घेऊया. कंबर खूप जास्त मोठं येते आणि त्याच्यामध्ये 1 Inch प्लस आणि 1.5 Inch मार्जिन. कंबर जेवढं मागे घेतलं तर सेम त्याच पद्धतीने घ्यायचंय. इथे छातीचं मेजरमेंट घ्यायचं आपल्याला. छातीचं मेजरमेंट किती येणार आहे, 9 Inch. प्रॉपर 9 इंचावरती मार्किंग करणार आहोत आणि 1.5 Inch मार्जिन. बॅक साईडला 2 लाईन कमी केलं, इथे आपण कमी केलेलं नाही. ठीक आहे, या पद्धतीने घेतल्यानंतर आपल्याला इथे काय करायचंय, आता ज्यांचं पण इथे आर्महोल मध्ये रिंकल्स वगैरे तयार होत असतील तर त्यांनी इथे टक्स टाकायचंय. टक्स टाकताना कसं टाकायचंय, तर इथे साधारणतः तुम्ही ह्या पद्धतीने टक्स टाकू शकता. बघा इथे सेंटरमध्ये, ह्या सेंटरमध्ये मार्किंग करा आणि इथून तुम्ही अर्धा इंचाचा टक्स टाकला तरी सुद्धा चालेल, ज्यांचं पण रिंकल्स तयार होतो ना त्यांच्यासाठी. या पद्धतीने आपण टक्स टाकल्यानंतर इथे बघा हे मोजून बघा 2.5 Inch येते, तर 2.5 Inch इकडे पण आपण मार्किंग करतोय, थोडंसं हलकसं पुढे जातं. पुढे गेल्यानंतर हे खालच्या बाजूला 2 लाईन तरी तुम्हाला वाढवून घ्यायचे आर्महोल राऊंड. ठीक आहे, 2 लाईन कधी कधी अर्धा Inch पण वाढवावं लागणार आहे. आणि त्याच्यानंतर इथे आपल्याला काय करायची, गोलाई देऊन घ्यायची. मग इथे गोलाई देताना ह्या पद्धतीने आपण हे फोल्ड केला, हा टक्स डायरेक्ट आपण अशा पद्धतीने काय करणार आहोत, चिपकवून घेणार आहोत. चिपकवल्यानंतर काय करायचं, इथे आपल्याला फ्रेंच कर्वच्या साहाय्याने जरी तुम्ही शेप दिला ना तरी सुद्धा चालेल. बघा इथून अजून सुंदर असा शेप येतोय, थोडंफार आपला शेप मध्ये हे होतं तर. मग त्याच्यानंतर आर्महोल राऊंड आपण मोजून बघणार आहोत. अर्धा Inch सोडून द्यायचं आहे. बघा 8.5 Inch आपलं परफेक्ट आलेलं आहे. ह्या पद्धतीने आर्महोल राऊंड मोजून घ्यायचंय. आता आपल्याला हा भाग आहे ना जसा आहे तसाच ठेवायचा आहे आणि हलकसं 2 लाईन खाली जाऊ द्यायचं. बॅक साईडला जसं घेतलं होतं सेम त्याच पद्धतीने, थोडं नॉर्मल, जास्त नाही घ्यायचंय. आता इथे आपण हे पिनअप लावून घेऊया. आता चिकट टेप लावत बसत नाही मी. या पद्धतीने पिनअप लावून घेतलेली आहे. तर आपल्याला काय करायचं, कट करून घ्यायचंय.
बघा ह्या पद्धतीने आपण कट केलं. योगपट्टी कट करून घ्या. कट केल्यानंतर इथे हा शेप आपल्याला काय करायचं, मायनस करून घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने मी काय केलं, मायनस केलं. इथे पुढचा गळा कट करा. शोल्डरचा स्लोप आपण मागचा पार्ट आणि हा ठेवून व्यवस्थित कट करणार आहोत. बघा ह्या पद्धतीने कट केल्यानंतर हे परफेक्ट आलेलं आहे इथे आपलं. आता इथे आपल्याला काय करायचंय, योगपट्टी ही दुसऱ्या पेपरवरती आपल्याला वाढवून घ्यायची. दुसऱ्या पेपरवरती आपण मार्किंग केली. बघा इथे खालच्या बाजूला आपण अर्धा Inch हे अंतर सोडलं किंवा तुम्ही वरच्या बाजूने अर्धा Inch मार्किंग केलं तरी चालेल. टेपच्या साहाय्याने व्यवस्थित अर्धा Inch काय करायचंय, मार्किंग करायचं आणि कट करायचंय. हे बघा या पद्धतीने खाली येऊन केलं तरी सुद्धा सेमच येणार आहे, वरती येऊन केलं तरी सेम येणार आहे. आता प्रत्येक वेळेस आपल्याला टेपच्या साहाय्याने मोजून दाखवण्याची आवश्यकता नाही. इथे मी माझा हात बसलेला आहे तर परफेक्ट इथे अर्धा Inch येते. या पद्धतीने आपली योगपट्टी ही वाढवून झालेली आहे. त्याच्यानंतर आपण दुसऱ्या पेपरवरती Katori वाढवणार आहोत. आता इथे आपण दुसऱ्या पेपरवरती काय करणार आहोत, कट करणार आहोत. तर सर्वप्रथम 1.5 इंचाने Katori आपल्याला इथे वाढवायची आहे, तर 1.5 इंचावरती मार्किंग करा, सरळ लाईन इथे ड्रॉ करा. बघा या पद्धतीने आपण ठेवलं इथे स्ट्रेट, तर मार्किंग करा इथे. आता इथे हलकसं काय करायचं तुम्हाला, 2 लाईन हे वरती किंवा अर्धा Inch वरती मार्किंग करून ठेवा, अर्धा Inch करा, ठीक आहे. अर्धा Inch हे मार्किंग करून ठेवायचं इथे. त्याच्यानंतर ही जी आपली Katori ती किती आहे, 5.5ची आहे, बरोबर, 5.5ची आहे. तर इथे आपण हा जो सेंटर काढला तर इथून तुम्हाला हलकसं हे वरती घ्यायचंय, तर आपला या पद्धतीने शेप येणार आहे. तर इकडच्या बाजूला आपण 1.5 Inch मार्किंग करणार आहोत, या बाजूला अर्धा Inch आणि अशा पद्धतीने 1.5 इंचाला आपण हे मॅच करून घेणार आहोत. अशा पद्धतीने मॅच करायचं. इकडे तुम्ही अर्धा Inch 2 लाईन जेवढी silai मार्जिन घेत असते तेवढी पकडायची आहे. त्याच्यानंतर इथे 5ला एक लाईन कमी आहे तर 5ला एक लाईन इथे पण यायला पाहिजे. या पद्धतीने मार्किंग करायचं आणि इकडची लाईन ही इकडे जॉईन करायची. हे जॉईन केल्यानंतर आता आपल्याला काय करायचं, संपूर्ण इथून याचा सेंटर काढा. सेंटर काढल्यानंतर हे परफेक्ट येतं, कधी कधी एक लाईन थोडंसं आतमध्ये सरकतं. त्याच्यानंतर इथून काय करायचं आपल्याला, 1.5 इंचावरती मार्किंग करा.
बघा अशा पद्धतीने आपण काय केलं, Katori ही इथे वाढवून घेतलेली 1.5 इंचाने, या बाजूला 1.5 इंचाने, इथे 1.5 इंचाने. आता आपण कट करून घेणार आहोत. ही झाली आपली 36 साईजची Katori. बघा या पद्धतीने आपण काय केलं, व्यवस्थित कट केलेलं आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला आता टक्स टाकून घ्यायचा आहे. टक्स किती इंचाचा घ्यायचा आहे, तुम्ही साधारणतः 3 इंचाचा वगैरे किंवा 2.75 इंचाचा घेतला तरी सुद्धा चालेल. कटोरीची रुंदी आपल्याला इथे घ्यायची 1.75 Inch किंवा 1.5 Inch घेऊ शकता. त्याच्यानंतर इथून आपल्याला 3 इंचाचा टक्स घ्यायचा आहे, कस्टमर किंवा 2.75 Inch पण घेऊ शकता. या पद्धतीने आपण मार्किंग केलं तर इथे आपण नॉचेस लावून घेऊया. बघा ह्या पद्धतीने घ्यायचे आपल्याला. त्याच्यानंतर इथे हलकसं आपल्याला हे अर्धा Inch किंवा 2 लाईन इथे वरती येऊन कट करायचं राहतं, परंतु ते आपण टीचिंगच्या वेळेस करणार आहोत. तर ह्या पद्धतीने आपली Katori ही तयार झालेली आहे. बघू शकता इथे मी पिनअप लावून घेते टकच्या इथे. आता इथे मी तुम्हाला लावून दाखवते. त्याच्या आधी आपल्याला काय करायचं इथे हा जो शोल्डरचा स्लोप आहे तो एकसारखा शोल्डर ठेवा, नाही तर मागे पुढे होऊ शकता. आता बऱ्याच वेळा ज्यावेळेस आपण Blouse हा टीच करतो त्यावेळेस काय होतं ना, हलकसं कधी कधी हे इथे 2 लाईन हे सुद्धा आपण शिलाईच्या कामामध्ये करतो, इथे नाही करायचं आपल्याला. ठीक आहे, गळा पण मी इथे कट करून दाखवते तुम्हाला. आता तुम्ही म्हणणार की ताई बॅक साईडला तुम्ही कमी केला तर Blouse हा टाईट होणार नाही का, बॅक साईडला 2 लाईन का कमी केलं, तर त्याचं रिझन पण तुम्हाला दाखवेल मी पुढे. ओके, एकाच व्हिडिओमध्ये काय होतं, खूप लॉंग व्हिडिओ होतो, त्याच्यामुळे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल. या पद्धतीने आपण कट केलेलं आहे. आता कट केल्यानंतर बघा अशा पद्धतीने हे ठेवून बघायचंय. ओके, ठेवल्यानंतर हे काही चेक करू नका. ठीक आहे, इथे आपल्याला ठेवून बघायचंय. ठेवल्यानंतर अर्धा Inch इथे आपलं हे शिलाईमध्ये जातं, योगपट्टी जोडण्यामध्ये इथे आपला अर्धा Inch जाणार आहे, या भागामध्ये अर्धा Inch जाणार आहे आणि इथे जाणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे ठेवायचं आहे. त्याच्यानंतर खालच्या बाजूला अर्धा Inch या पद्धतीने मार्किंग करायचं आणि इथे आपलं फिटिंगची साईज आपली परफेक्ट येते. ठीक आहे, या पद्धतीने आपलं हे दोन्ही बाजूने काय येते, परफेक्ट येते. त्याच्यानंतर ही आपली कटोरीची बाजू आहे, Katori पण आपली परफेक्ट येणार आहे. बघू शकता इथे तुम्ही ही परफेक्ट येणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्ही जर इथे ठेवून बघितलं या ठिकाणी म्हणजे चेक करू शकता तुम्ही की आपलं paper pattern perfect cutting झालेलं आहे का नाही, ते कसं चेक करायचं त्या पद्धतीने तुम्हाला इथे चेक करून बघायचं. अशा पद्धतीने काय करायचं, तुम्हाला मार्किंग करायचं आहे आणि Blouse हा कट करायचा आहे.
तर इथे आपलं परफेक्ट हे कटिंग झालेलं आहे. तर अजून तुम्हाला काही शंका असतील तर ते मला कमेंट्स करून विचारू शकता आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले ऑनलाईन क्लासेस सुद्धा असतात, तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. रेकॉर्डिंग क्लासेसचे जे क्लासेसचे ऍडमिशन आहे ते रेग्युलरली कंटिन्यू चालू आहे, तर तुम्ही कधी पण घेऊ शकता, तुमच्या आवडीप्रमाणे ते बघू शकता. तर आता इथे आपल्याला काय करायचं आहे, ह्या पद्धतीने ह्याच ब्लाऊजचं मी ब्लाऊज पिसावरती मार्किंग करून घेत आहे आणि डायरेक्ट आपण कटिंग करूया. ठीक आहे. आता प्रत्येक छोटे छोटे पॉईंट्स म्हणजे जसं की मार्किंग करायचं, कट करायचं, हे सर्व आपण इथे काही बघणार नाही. डायरेक्ट मी पेपर ब्लाऊज पिसावरती ठेवून मार्किंग करून घेत आहे.